लय पापलेट वाटायचे अजून बाहेर डाटा.
चल चल.
चला चला.
अरे गोट्यात कुठे टाकतो?
अरे कुणी शेणबिन काढायला आलं तर वाचीन ना.
हे बघ बांड्या, तुझं झालंय वय, त्यामुळे लोकांना काय वाटतंय माहितीये का, तुझं लग्न झालं असेल, तुला दोन चार लेकरं बाळ असतील, त्यामुळे असं कोणाला वाटतच नाही की तू बिगर लग्नाचं आहे म्हणून.
आय आयला एवढा ठोकर झालोय मी.
आणि मग दिसतात तसं.
आयला
त्यासाठी ना तुला काहीतरी आयडिया केली पाहिजे की काहीतरी लग्न होईन म्हणजे तुझं, असं काहीतरी करायला पाहिजे.
आयला पण काय आयडिया करायची ना?
हे बघ, माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया, तुझं लग्न पण होईल.
हम्म.
काय कर माहितीये का, तुझा बायोडाटा आहे ना त्याचं मस्त बंडल छापून आण, आपण घरोघरी जाऊ आणि तो बायोडाटा वाटू. मग लोकांना कळेल की तू नवीन कोरा नवरदेव आहे, मग लोक तुला पोरगी देतील, समजलं का? आणि त्यांना हे पण सांगू की तुमच्याकडे जर एखादी पोरगी बिरगी असेल तर आमच्या नवरदेवाला देऊन टाका म्हणून.
आईला आयडिया आवडली कडे आपल्याला.
आहे का नाही?
हो.
ए, हा,
होय golu dada, मी काय म्हणतोय, बांड्याचा जरी एखादा बॅनर लावला दहा बाय दहाचा गावात तर.
अरे अतिउत्तम.
अरे हे बी आयडिया आवडली आपल्याला. चला राव, चांगल्या कामाला असा उशीर नाही करायचा. हा चला बॅनर छापून हे करू सगळे पाम्पलेट वाट.
चालतंय, चला लगेच तयारीला लागू.
अय गोळ्या, या पाम्पलेटनी काम होईल ना पण आपलं?
हा, अरे होणार शंभर टक्के.
नाही पैसे खर्ची देत नाही.
अरे होणार म्हणलं ना.
हा
ल- काय रे, काय करतो
ए बांडी चोरीतो काय?
ए चोरायचं नाही, थांब.
मग?
नाना, अ नाना इकडे या बरं जरा.
का रे?
नाना इकडे या.
काय
काय चोरून चोरून भांडे घासता काय तुम्ही?
यार बाबा ढेगार तू.
हो
अरे यात्रा ना आली का चार दिवस आता, त्याच्यामुळे काढली भांडी का जरा थोडी.
अरे हो खरं यात्रा आली. बर बर बर, म्हणजे घरचे धुतेत म्हणायचं, तुम्ही नाही धुत.
हा हा हा
बरं नाना हे बघा, पॉम्पलेट घ्या, बाहेर डाटा ए फ्रेम करून घरात लावा ना.
ह्याचं काय करू?
अ ना ना, फ्रेम वगैरे करून नका लावू.
हा.
त्याला आहे ना एखादी चांगली पोरगी बघा लग्नाला. काय होते माहितीये का, गावातले सगळे लोक त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात की त्याचं लय वय झालंय आणि नक्कीच त्याचं लग्न झालं असेल, त्याला चार पोरं असतील.
हा, मग बरोबर आहे की, वाटतोय की तसा देऊ मग.
नाही नाही ना ना एवढं बी नाही हो,
अरे काय एवढं नाही मग.
मग एवढं वय नाही माझं.
एक काम करा, त्याला एखादी चांगली पोरगी बघा तुमच्याकडे जर असेल तर, आणि द्या त्याचं जमवून, भाऊ द्या त्याचं लग्न.
आयलो खरोखर आलं दे ना माया पोरगी हाय हाय.
काय
हाय वय कुठे?
हा
कुठे बघू
आ, पसंत पडली
हा मग पडणारच.
बघू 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 नाना बघू.
पडली पडली.
हा
ए
अरे, अरे, तीच पोरगी आहे.
आता तुम्हाला पसंत पडली काय?
अरे आम्हाला नाही पसंत पडली. हो नाना, दुसरी एखादी पोरगी दाखवा ना.
ए चांगली पोरगी नाही ना?
अरे पण जोडा सोपतोय ना. हा
अहो काय जोडा शोभतोय.
अरे बांड्या, ती पोरगी अख्ख्या गावाला दाखवली या नानाने.
अरे ती
अरे मग काय होत मग, माझ्या नशिबात असली तर मला भेटल.
हा. अरे लोक,
हा एक काम कर, जमणार आहे पण थोडा खर्च आहे त्याला.
ए अरे
हा हा
किती लागतंय किती लागतंय?
बांड्या तू थांब. नाना तुमचा खर्च बिर्च तिकडेच राहू द्या, अं, तुम्ही दुसरी पोरगी बघा.
हा.
ए बांड्या चल.
आज मध्ये खर्च बघू दे त्यांना, पोरीचं बघू दे ना.
अरे काय नाही खर्च बिर्च, चल तू.
ना ना तेवढं बघा.
होय.
यायला. पिंटू शेट, अ पिंटू शेट बाहेर या.
अय तीन तिकाड काम बिगाड. अरे कुठे हिंडताय बरं उन्हाचं?
हिंडतोय कशाच, तुमच्याकडे आलोय.
माझ्याकडं मला घे.
हा दे रे बायडाटा दे.
का पिंटू शेट बायोडाटा.
अरे
तुमचे जेवढे बी पाहुणे रावळेत, तुमच्या ओळखीचे जेवढे बी लोक आहेत, ते सगळ्याला सांगायचं की बंड्याचं अजून लग्न झालेलं नाही, बंड्या बिगर लग्नाचा आहे म्हणून.
नाही ते आपण सांगू आणि तुझं लग्न करायचा प्रयत्न पण करू.
हा
अरे पण ती दिसायला एवढा निबर आहे, हा काय चांगला दिसत नाही, कावळा दिसत नाही. कोण तुला पोरगी पसंत केलं रे? आणि कोण तुला पाहुणा म्हणून करून घेतेल?
अहो पिंटू शेठ, असेल तुमच्याकडे एखादी पोरगी तर सांगा. आणि वाहू दे ना गरीबाचे दोनाचे चार, एखाद्याचा येल मांडवर जाते तर जाऊ दे ना.
हा
हा तसं करू आपण, असलं तर काय सांगा ना मी.
मग
होय मी काय म्हणतोय, अरे पिंटू शेटच्या पाहुण्याची पोर आहे रे एक.
हाय का?
पा- पा- पाहुण्याची प- ए
इकडे तिकडे बघण्यापेक्षा पिंटू शेटच्या पाहुण्याला सांगा ना बा.
ए यार पिंटू शेट असं कसं राव, काकेत कळसान गावाला वळसा राव. तुमच्या पाहुण्याची पोरगी आहे ना राव. हा बघा माझ्या लग्नाचं जमतंय का तिच्यासोबत?
हा बघू काहीतरी करू आपण तिचं.
हा बघा ना,
हा आ, का कारण काय माहिती का, तिचा जरा थोडा विषय वेगळा आहे.
तिथं दुसरीकडे काही चालू आहे का?
हा
चला ना, चला.
चल
ए बरं मी सांगतो बरं का तुला.
अरे चला, लय पापलेट वाटायचे अजून बाहेर डाटा.
चल चल.
चला चला.
अरे गोट्यात कुठे टाकतो?
अरे कुणी शेणबिन काढायला आलं तर वाचीन ना.
अरे हा बरोबर आहे.
हा मग चला.
हा, चल.
भाऊकी, अ भाऊकी बाहेर या.
काय रे भांड्या,
<laughs> भाऊकी ये बघा पॅम्पलेट, मा बायोडाटा पट्ट्याचा.
कसलं तुझा बायोडाटा?
मग
अरे बांड्या, भावकीला कुठं देतो, त्याचंच लग्न नाही झालं अजून.
ए भांड्या पॅपलेट बाहेर घे, वाया जाईल आपलं.
माघारी ए द्या भाऊकी, माघारी द्या.
थांब ना बघतोय ना मी.
अरे कशाला बघू देतो, त्या भावकीनेच तुझ्या आधी दोन चार लग्न मोडले. ते भावकी तुला असं देखोन का तुझं चांगलं झालेलं भावकीला?
दोन चार लग्न माझ्या ह्याने मोडले.
मग
ए पॉम्पलेट दे, दे पॉम्पलेट.
ए
अबा बाबा बाबा बाबा, नुकसान नुकसान. ए गोळ्या हाणू करा याला, नुकसान केलंय माझं.
नको. ए, ए बांड्या ऐक, हा- हाणू नको, हाणू नको.
हा? ए, नाही मला धरा तुम्ही, मला धरा तुम्ही, मला धरा, मला धरा तुम्ही,
ए भांड्या, ए ऐक ऐक ना,
ऐक ना.
मला धरा तुम्ही याला.
अरे तुला लग्न करायचं ना, हाणामार नाही करायचं आपल्याला.
हा, क- करायचं ना लग्न. हा?
चल तसं.
अरे पण अ- अशी जळकी भावकी असती का कुठं?
चल, चल, चल.
अरे तू चल इथून आधी, चल चल चल.
हा?
ए व- अ, चल तू.
लग्न मोडतंय म्हणजे.
येडी दिसते रे राव.
ए चला पटापटा, लय पॉम्पलेट वाटायचे आपल्याला.
हा चल चल चल.
चला पटा.
ए अरे काय?
काय
अरे कुलूप लागले त्या घराला.
अ- अरे पण हुकून चुकून कोणी आलं तर वाचीन ना.
अरे
अरे ते बारा महिने झाले बंद आहे घर, चल उचल.
असू असू दे, राहू दे. चला चला तुम्ही माझा ऐका, चला.
चल बाबा चल. अय बांड्या, सकाळपासून ते दुपारपर्यंत अख्खं बायडाटा वाटेत गावभर हिंडलो. हे बघ आता एवढं सगळं करून बी जर तुला लग्नाला कोणी पोरगी भेटली नाही तर असं समजायचं की ह्या पृथ्वीवर आहे ना तुझा जन्म फुकट हेलपाटा मारण्यासाठीच झालाय म्हणायचं.
हे.
ए भांड्या, अरे उदास नको, अजून सरपंचाचं घर राहिले, सरपंचाच्या घरी जाऊ, सरपंचाला बघायला सांगू, टेन्शन घेऊ नको, चल.
चल चल चल.
चला लवकर, उशीर करू नका मग. हा एवढी तेवढी आशा.
हा.
हा
बरं झालं पाणी आणलं गडी, लय ऊन झाले बाबा.
हा ना, लय ऊन वाढले.
हम्म.
काय काम होतं का ह्यांच्याकडं?
अरे हा ना, सकाळपासून मी त्याला बघतोय ते सा काय
काय माहित कुठे गेले. हे का आले.
आले का?
सरपंच तुम्ही इथेच होय, तुमच्या घरी जाऊन आलो ना, तुम्ही घरी बी नव्हतात.
हा. अरे नाही, माझ्या गोळ्याकडे काम होतं ना, तर मी म्हणलं चला डायरेक्ट घरी जावा गोळ्याकडे.
बरं चला, गोळ्याच्या कामाबरोबर माझं काम होईल. काही धरा बायोडाटा.
बायोडाटा
हा माझ्या लग्नाचा बायोडाटा.
बंडू कावळे. अरे हा तर तुझाच बायोडाटा आहे.
मग तेच ना, माझ्या लग्नाचा बायोडाटा आहे. अख्ख्या गावात घरोघरी वाटलाय बायोडाटा. आता माझं लग्न कुणीच रोखू शकणार नाही.
काय मांदा, बंडूनी लग्नासाठी त्याचा बायोडाटा छापलाय.
हम्म
अरे काय शक्कल लढवली.
अरे बंडू, बायोडाटा छापला, बायोडाटा तू देतोय याच्याबद्दल काय वाईट नाही रे, पण तू अख्ख्या गावात वाटलाय म्हणतोय.
हा आव का तुम्हाला सांगतो, चौकात आहे का दहा बाय दहाचा असं मोठं फ्लेक्सच लावणार आहेत आता.
अरे बंडू, ज्याच्याकडे पोरगी आहे ना तो तुझ्याकडेच बायोडाटा मागेल ना.
हम्म.
असं गा घरोघरी जर लोकांना तू बायोडाटा वाटीत बसला तर लोक तुला येडं म्हणतात ना.
अरे नाव ठेवते लोक, आणि सगळ्या गावात माहिती आहे की तुझं लग्न झालेलं नाही ते.
हा,
गावात देऊन काय फायदा आहे?
आणि तुला असं ब- चालेल का लोकांनी येडं मानलेलं?
नाही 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 नाही
हा, मग कशासाठी ते बॅनरन फिनरन?
नाही पण सरपंच ही आयडिया दोघांची होती.
अरे त्यांची आयडिया जरी दोघांची असली ना तरी त्यांचा हेतू चांगलाच आहे ना. त्यांना काय वाटतं माहिती आहे का, आमच्या मित्राचं लग्न व्हावा, त्याच्यामुळेच त्यांनी बायोडाटा छापला असेल ना. बरोबर आहे का?
होय हो. म्हणून याच्यासाठी तुम्ही गेले होते सकाळी सकाळी, काही खाता नाही पिलं नाही.
आणि तुझं आहे ना,
हा मग सकाळपासून हेच काम करीत होतो ना की बायोडाटा वाटायचं गावभर. मग आम्हाला पण वाटतं आमच्या मित्राचं लग्न व्हावं बुवा.
अरे बंडू, तू जर लग्न होणार असेल ना तर चालता चालता योग जुळून आला तर चालता चालता तुझं लग्न होईल. आता मांद्याचं मांदाचं आणि गोळ्याचं लग्न झालं, आता यांनी काय बायोडाटा छापला होता का?
नाही नाही.
हा बघ बाबा, तुला जर पटत असेल तर वाट, तुला बायोडाटा वाटायची असेल तर. आता हा दिला माझ्याकडे राहू दे, मी माझ्या पाहुण्याकडे पाठवतो व्हॉट्सअपला, तसं काय टेन्शन नको घेऊ.
हो.
मला काय वाटतं गावात नको वाटू ते बायोडाटा, सरपंचाकडे देऊन टाक, ते देतील बरोबर.
सरपंच धरा, पाहुणे रावळ्याला तुम्ही द्या.
हा
हा आता ती वाटले ती राहू द्या, जाऊ द्या आता.
आ, ते जाऊ दे आता, चल गावातल्या लोकांना सगळ्यांना माहितीच आहे.
हा हो द्या पण पाहुणे रावळ्याला.
हा हा चालतंय चालतंय, हा चालतंय,
येऊ का सरपंच?
हो सरपंचाचं काहीतरी काम होतं तुमच्याकडे, बोला तुम्ही, मी चहा टाकते.
हा हा चालतंय चालतंय.